डोळ्यातलं पाणी हे केवळ अश्रू नसतं रे मित्रा, तर ते असतं काळजाच्या गाभाऱ्यात साठलेलं दुःख, ज्याला व्यक्त होताना हजार वेळा थांबावं लागतं आणि हृदयाची कहाणी इथे फक्त शांततेत मांडावी लागते. हा समाज समजतो की हसणं म्हणजे सुख आणि रडणं म्हणजे पराभवाची खूण. पण सत्य तर असं आहे की हसणाऱ्या डोळ्यातच लपलेली असते जीवनाच्या खऱ्या संघर्षाची अलिखित कहाणी. हृदयाची कहाणी समजणे इतकं सोपं नाही रे मित्रा, कारण ते समजण्यासाठी लागते हळूवार मनाची संवेदनशीलता. डोळ्यातला प्रत्येक अश्रू सांगतो काहीतरी, मात्र ते समजण्यासाठी लागतात निर्मळ मनाचे कान. या समाजाच्या नजरा नेहमी वरवरच पाहतात, मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचायला कोणी तयारच नाही. आणि म्हणूनच डोळ्यातलं पाणी हे अवघड एक भाषा बनतं आणि ते समजणारं मन साऱ्यांना लाभत नाही. म्हणूनच म्हणतो की आयुष्यामध्ये खूप काही कमवता नाही आलं तरी चालेल, पण एक असा मित्र, एक असा साथीदार कमवा की जो आपलं दुःख न सांगता ओळखू शकेल. धन्यवाद.